नमस्कार, मी गणेश पुराणिक, तुमचं स्वागत आहे. आता आपण इथे उभे आहोत wankhede स्टेडियमवर, जे नुकतेच उभारण्यात आलेलं आहे sharad pawar cricket museum जे आहे, त्या ठिकाणी आपण जे ड्रेसिंग रूमची जी प्रतिकृती उभारण्यात आली आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहोत. माझ्या मागे तुम्ही बघत असाल, जी इंडियाच्या आतापर्यंतच्या जर्सी आहेत त्या जशा बदल त्यांचे झाले, ज्यामध्ये लोगोचे बदल असतील किंवा जी जर्सी असेल इंडियाचे, यामध्ये कसे बदल होत गेले हे आपण या ठिकाणी बघतो. आणि आपल्यासाठी म्युझियमचे जे क्युरेटर आहेत देवेंद्र प्रभुदेसाई, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नेमकं या म्युझियम मध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे, काय काय वैशिष्ट्य आहे या ठिकाणी, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, दैनिक Saamanaमध्ये तुमचं स्वागत आहे. सर, या म्युझियमचं काय नेमकं वैशिष्ट्य आहे आणि प्रेक्षक जे इथे येणार आहेत, जे भेट देणार आहेत व्हिजिटर, त्यांना इथे काय काय बघायला मिळेल?
मुंबई ही इंडियातली सर्वात सक्सेसफुल डोमेस्टिक टीम आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मुंबईने इंडियासाठी सत्तरपेक्षा जास्त पुरुष क्रिकेटर्स प्रोड्यूस केले आहेत, पंधरापेक्षा जास्त महिला क्रिकेटर्स प्रोड्यूस केले आहेत. मुंबईने बारा इंटरनॅशनल कॅप्टन्स प्रोड्यूस केले आहेत इंडियासाठी. मुंबईला क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं. तर हे जे M C A Sharad Pawar cricket museum आहे, हा एक प्रयत्न आहे की मुंबई क्रिकेटचा जो इतिहास आहे, इतका रिच इतिहास आहे, तो प्रस्तुत करण्याचा क्रिकेट फॅन्ससाठी. म्हणजे सुरुवात कशी झाली, एकोणीसशे एकोणीसाव्या शतकात जी सुरुवात झाली मुंबई क्रिकेटमध्ये, ते कशा कसे बदल होत गेले, हा एक लोकांसमोर एक ती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न आहे. ह्या म्युझियममध्ये असंख्य तुम्हाला जुन्या जुने bat ball, jerseys, scrap books, caps बघायला मिळतील, जे मुंबईच्या दिग्गज क्रिकेटर्सनी ह्या म्युझियमसाठी दिलेले आहेत आप आपल्या पर्सनल कलेक्शनमधनं. आणि हे फिजिकल मेमोरेबिलिया सोडून बरंच ऑडिओ व्हिज्युअल डिजिटल कॉन्टेंट पण ह्या म्युझियममध्ये आहे, ज्यांनी आपल्याला मुंबई क्रिकेटची पंढरी का आहे हे समजेल. वेगवेगळे सेक्शन्स आहेत आणि वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये वेगवेगळी मेमोरे मेमोरेबिलिया आहे, इंटरॅक्टिव्ह सेक्शन्स आहेत, एक क्विज रूम आहे, एक ऑडिओ व्हिज्युअल रूम आहे जिथे मुंबईशी संबंधित, मुंबई क्रिकेटशी संबंधित काही छोट्या फिल्म्स व्हिजिटर्सना बघायला मिळतील. तर एक उद्देश असा आहे की मुंबई क्रिकेटची पंढरी का आहे आणि इंडिया इंडियन क्रिकेटची राजधानी का आहे हे लोकांना दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. तर एक आम्ही इकडे गायडेड टूर करणार आहोत. दोन टाईपच्या गायडेड टूर्स आम्ही करणार आहोत. एक आहे ओनली म्युझियम टूर, जिथे जे ऑनलाईन डिस्ट्रिक्ट ॲपवरती बुक करून तुम्ही तुमचं तिकीट घ्याल आणि तुम्ही याल तर, आणि म्युझियम ओनली टूर म्हणजे तुम्हाला पूर्ण म्युझियम दाखवण्यात येईल थ्रू अ गाईड. दुसरं ऑप्शन आहे म्युझियम प्लस स्टेडियम टूर, म्हणजे म्युझियमचा टूर झाल्यानंतर तुम्हाला wankhede स्टेडियमचा टूर करायचा करायची संधी मिळणार आहे. तर हे दोन ह्या अशा दोन टाइप्स आहेत टूर्सच्या. फक्त म्युझियम टूरचं कॉस्ट आहे three hundred rupees per head आणि म्युझियम प्लस स्टेडियम टूरचा कॉस्ट आहे four ninety nine rupees per head. आणि wankhede स्टेडियम बद्दल तर कितीही आपण बोललो तरी कमीच आहे, कारण इतक्या असंख्य मेमरीज आहेत, आठवणी आहेत, काय काय मॅचेस झाल्या, दोन हजार अकराची वर्ल्ड कप फायनल, तर तो पण एक अविस्मरणीय अनुभव ठरू शकतो.
आठवण दोन हजार अकराचा वर्ल्ड कपचा जो असेल.
तर आमची अशी विनंती आहे सगळ्या क्रिकेट फॅन्सना की ज्यांना मुंबई क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे, मुंबई क्रिकेट आणि भारतीय क्रिकेटच्या दिग्गजांमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना हे फाइंड आउट करायचं की सुरुवात कशी झाली, प्लीज आमच्या म्युझियमला व्हिजिट करा आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
Okay, thank you sir.
Thank you.